श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री शंकर महाराज हे अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले अवलिया सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. ही समाधी लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. अक्कलकोट श्री स्वामी समर्थांना शंकर महाराज आपले गुरु असे संबोधित. स्वामी समर्थांना ते मालक म्हणत असत. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरूंचा जप आहे, त्यांचे नाम घेतले की ते मला पोहोचते असे ते म्हणत.
समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जो खुद को जानता है वही मुझे पहचानता है, शंकर महाराज म्हणत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शंकर महाराज जन्मतः अजानबाहू होते. त्यांचा उत्साह हा वाखाणण्यासारखा असे. नेहमी सफेद धोती, सफेद शर्ट परिधान करीत, खूप वाढलेले केस, दाढी, मिशी आणि त्यातून डोकावणारे अतिशय मोठे पण भेदक डोळे. प्रथमदर्शनी महाराजांचे वागणे एखाद्या लहान मुलासारखे वाटे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराजांचे जवळजवळ सर्वच भाषांवर प्रभुत्व होते. आलेल्या भक्ताला ते त्याच्या मायबोलीत उत्तर देत. श्री शंकर महाराज योगीराज होते याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते म्हणत, मला जाती धर्म काही नाही. ते खरोखरच सर्वांशी समभावाने वागत. त्यांच्याकडे मुसलमानही येत असत. ते त्यांना सांगत, अरे तू नमाज पढत नाहीस, नमाज पढत जा, तुझी अडचण दूर होईल. ते म्हणत, आचरण महत्त्वाचे, ग्रंथाचे वाचन आचरणात ते खरे.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भावनेने भिजलेले असेल ते भजन. मातापित्याची सेवा करा, कुलदेवतेची आराधना करा, यापेक्षा अधिक काही नाही. ते म्हणत, मला काही कमी नाही, कारण मला कमावण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शंकर महाराज हे प्रत्यक्ष शंकराचे अवतार असून जगाच्या कल्याणा प्रभूंच्या विभूती याला अनुसरून ते मानवरूपात प्रकटले. चहा, मुगाची खिचडी आणि सिगारेट या गोष्टींवर त्यांचे विशेष प्रेम होते. श्री सद्गुरू शंकर महाराज यांनी सोमवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे धनकवडी येथे देह ठेवला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शंकर महाराजांनी देह ठेवला असला तरी आजही त्यांचे अस्तित्व कायम आहे. श्री शंकर महाराज समाधी ट्रस्टच्या रूपाने येथील मठाचे संपूर्ण उत्सव, धार्मिक कार्य आणि सामाजिक कार्य असे अनेक उपक्रम यशस्वीपणे राबवले जातात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
येथे मठात दररोज पूर्ण समाधीची आकर्षक पूजा करून त्रिकाळ आरती संपन्न होते. भक्तांना दररोज गुरुपाद्य पूजा, रुद्रपूजा आणि आरती सेवा उपलब्ध करून देण्यात येते. संपूर्ण वर्षात बारा निरनिराळ्या देवतांचे याग संपन्न होऊन वर्षभर वारकरी व नारदीय संकीर्तन, नामजप सप्ताह व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समाधी मठाच्या प्रांगणात गेली पंचेचाळीस वर्षे बालवाडी व संस्कार वर्ग घेण्यात येतात. यात गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील वयवर्षे पाच पर्यंतच्या मुलांना मोफत प्रत्येकी दोन गणवेश, खेळणी व दररोज सकस आहार दिला जातो.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आळंदी येथील निरनिराळ्या वारकरी शैक्षणिक संस्थांमधून निरनिराळ्या कीर्तनकारांना वर्षातील चोवीस एकादशींना मठातील व्यासपीठ उपलब्ध करून मानधन दिले जाते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
मठात दररोज सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्व दर्शनार्थींना मुगडाळ खिचडीचा पोटभर प्रसाद वाटप होतो. दररोज बारा ते पंधरा हजार व सोमवार, गुरुवार आणि दुर्गाष्टमीस पंचवीस ते तीस हजार भक्त या खिचडी प्रसादाचा लाभ घेत आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज, नायडू व ससून हॉस्पिटलमधील रुग्णांच्या नातेवाईकांना खिचडी प्रसाद वाटप होतो.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सावित्रीबाई फुले विद्यापीठात दररोज दुपारी बारा ते अडीच या वेळेत विद्यार्थी व सेवकांना रविवार व्यतिरिक्त दररोज मोफत खिचडी प्रसाद वाटप होतो. या उपक्रमास विद्यार्थ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला आहे. तब्बल अडीच ते तीन हजार विद्यार्थी मुगडाळ खिचडीचा व लोणच्याचा लाभ घेत आहेत.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गावभागात स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शंकरबाबांची माधुकरी या उपक्रमाअंतर्गत भाऊ रंगारी गणपतीजवळ दररोज खिचडी प्रसाद वाटप होत आहे. याचाही लाभ अडीचशे ते तीनशे विद्यार्थी रोज घेत आहेत.
स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसेच न्यासाने पुणे जिल्हा व शहर येथील वृद्धाश्रम, अनाथालय चालवणाऱ्या संस्थांची नोंद करून दर महिन्याला मठातील गहू, तांदूळ, साखर, रवा असा कोरडा शिधा मोफत पुरवला जातो.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठात गेली चाळीस वर्षे धर्मदाय दवाखाना चालू आहे, परंतु कोविड लॉकडाऊनमध्ये हा दवाखाना नाईलाजास्तव बंद करावा लागला. आता न्यासातर्फे पुण्यातील चार मजूर अड्डे व गरीब वस्त्यांमध्ये फिरता दवाखान्यामार्फत रुग्णांना मोफत औषधोपचार केले जातात. आजपर्यंत या फिरता दवाखान्यातून तब्बल पंचेचाळीस हजार रुग्णांना सेवा देण्यात आली आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री
आठवड्यातून चार दिवस पुण्याच्या चारही कोपऱ्यातील मजूर वस्त्यांमधील तपासणी, मोफत औषध वाटप व व्यसनमुक्तीबाबत जनजागरण केले जाते.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समाधीच्या अमृत महोत्सवी वर्षापासून दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला रक्तदान शिबिर भरवण्यात येते. यात प्रामुख्याने रक्तपिशव्या ससून हॉस्पिटल रक्तपेढीमार्फत संकलित करून गरीब व निराधार रुग्णांसाठी उपलब्ध केल्या जातात. आजपर्यंत चव्वेचाळीस रक्तदान शिबिरातून चौदा हजार तीनशे बासष्ट रक्तपिशव्या भक्तांनी संकलित करून दिल्या आहेत.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसंच महिलांची मोफत कर्करोग तपासणी दर महिन्याच्या अष्टमीला मठात तज्ज्ञांकरवी केली जाते.
श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कोविडमध्ये चार अद्ययावत व्हेंटिलेटर पुणे महानगरपालिका आरोग्य विभागास भेट देण्यात आले आहे. महाराष्ट्राच्या इतर धार्मिक स्थळी गरज व मागणीनुसार आरोग्य शिबिर घेतले जातात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठातील समाधीवरून साठलेल्या निर्माल्यातून अगरबत्ती, धूपकांडी बनविली जाते. मठातील पुस्तक व फोटो विक्री स्टॉलवर अल्पदरात ही मठाची उत्पादने विक्रीस उपलब्ध आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समाधी मंदिरापासून जवळच असलेल्या तळजाई टेकडीवर पुणे महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने अमृत महोत्सवी वर्षात आळंदी येथील पंच्याहत्तर पिंपळ वृक्षांचे रोपण केले गेले. तळजाई टेकडीवर पाच हजार लिटर पाणी साठवण क्षमतेची टाकी बांधून या सर्व वृक्षांचे संवर्धन गेली तीन वर्षे सातत्याने केल्याने पूर्ण परिसर हिरवा झाला आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसेच रविवारी मठाचे कर्मचारी व सेवेकरांमार्फत कचरामुक्त तळजाई अभियान राबविले जाते. न्यासातर्फे तळजाईजवळ भव्य भक्तनिवास व वेदभवन बांधकाम सुरू झाले आहे. या भवनात निवासाबरोबरच ध्यान मंदिर व वेदपठणाचे विशेष दालन सुरू करण्यात येणार आहे.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री सद्गुरू शंकर महाराज ट्रस्टचे मुख्य उद्दिष्ट विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून गोरगरिबांचे कल्याण व त्यांची सेवा हे आहे. हे कार्य असेच अविरत चालू राहून शंकर महाराजांचे विचार व आशीर्वाद सर्व भक्तांना कायम मिळावे हीच सद्गुरू चरणी प्रार्थना. श्री शंकर महाराज की जय.
जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.